नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, शारीरिक संबंध ठेवणे हा एक नैसर्गिक आणि आरोग्यासाठी फायदेशीर क्रिया आहे. गुरुवार असो वा इतर कोणताही दिवस, याचा शारीरिक आरोग्यावर किंवा मानसिक स्थितीवर कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पतीला समर्पित मानला जातो. काही परंपरांमध्ये गुरुवार उपवास, ध्यान आणि धार्मिक कार्यासाठी राखून ठेवला जातो. या श्रद्धानुसार गुरुवारी शारीरिक संबंध ठेवणे अपवित्र मानले जाते, कारण यामुळे भक्तिभावात अडथळा निर्माण होतो. धार्मिक मान्यतानुसार गुरुवारी शारीरिक सुखाचा विचार करणाऱ्यांना देवगुरूंचा आशीर्वाद मिळत नाही असेही मानले जाते. काही धर्मांमध्ये विशिष्ट दिवसांना शारीरिक संबंधावर निर्बंध असतात, परंतु याचा वैज्ञानिक आधार नसतो. पारंपरिक नियम समाजातील मूल्यांवर आधारित असतात, त्यामुळे त्यावर व्यक्तिनिष्ठ विचार केला जातो. सामाजिक दृष्टिकोनानुसार शारीरिक संबंध वैयक्तिक निर्णय आहे. कोणत्याही दिवसावर हे ठरवले जाणे अनावश्यक आहे. मात्र काही कुटुंब किंवा समाज विशिष्ट दिवसांना विशिष्ट क्रिया टाळण्याचा सल्ला देतो, जसे की गुरुवारी केस न कापणे, कपडे न धुणे किंवा शारीरिक संबंध टाळणे. या प्रथांचा मुख्य उद्देश म्हणजे भक्ती आणि मन शांती राखणे. गुरुवारी संबंध ठेवण्याचे फायदे आणि तोटे. जर तू दोन्ही जोडीदार काम आणि इतर जबाबदाऱ्यांमध्ये व्यस्त असतील तर शारीरिक संबंध ठेवणे तणावमुक्तीचा एक चांगला मार्ग ठरतो. हे मानसिक आणि भावनिक जवळीक वाढवते, शरीराची ऊर्जा स्तरात सुधारणा होते. तोटे. काही जण मानतात की गुरुवारी शारीरिक संबंध ठेवल्यास त्यांचा नकारात्मक परिणाम होतो, जसे की देवगुरूंचा कोप होणे, आर्थिक समस्या किंवा वैवाहिक जीवनात अडचणी. तथापि हे वैज्ञानिक आधार नसलेले श्रद्धांवर आधारित मुद्दे आहेत. आजकाल लोक शास्त्रीय आणि वैयक्तिक दृष्टिकोनावर जास्त भर देतात. कोणत्याही विशिष्ट दिवसाला शारीरिक संबंध ठेवणे किंवा टाळणे ही प्रत्येक व्यक्तीची निवड आहे. शारीरिक संबंध ठेवण्यासाठी गुरुवार विशेष महत्त्वाचा किंवा टाळण्याजोगा नाही आहे. जोडीदारांमध्ये संवाद, सहमती आणि शारीरिक गरज यावर आधारित हा निर्णय असतो. कोणत्याही दिवशी शारीरिक संबंध ठेवण्यापूर्वी दोन्ही जोडीदारांचा मूड आणि शारीरिक स्थिती विचारात घेतली पाहिजे. हा निर्णय परस्पर आदर आणि विश्वासावर आधारित असावा.
गुरुवारी शारीरिक संबंध ठेवण्याने कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही, हे शास्त्रीयदृष्ट्या स्पष्ट आहे. मात्र पारंपरिक श्रद्धेनुसार गुरुवार हा धार्मिक कार्यासाठी राखीव दिवस मानला जातो. त्यामुळे काही लोक त्या दिवशी संबंध टाळण्याचा सल्ला देतात. शेवटी हा निर्णय वैयक्तिक श्रद्धा, मानसिक स्वास्थ्य आणि जोडीदारांच्या परस्पर सहमतीवर अवलंबून असतो. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.